नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi with दर्शना या यूट्यूब चॅनलवर. पु. ल. देशपांडे यांच्यासोबत आपण बंगालच्या सफरीवर आहोत. याचे मागीलही भाग आहेत, ते आपण ऐकलेत तर पुढील भाग अजून चांगल्या प्रकारे समजतील. या गेस्ट हाऊस पुढले भुवन डांग्यांचे मैदान म्हणजे निसर्गाच्या लीला नृत्याचा विराट रंगमंच आहे. मी माझ्या 3 महिन्याच्या इथल्या मुक्कामात या मैदानावर ढग बिजली डान्सिंग पार्टीचे मणिपुरीपासून तांडवापर्यंत सगळे नृत्यप्रकार पाहिले. बंगाली स्वभाव आणि बंगाली हवा यात अधिक लहरी कोण आहे हे सांगणे कठीण आहे. कित्येकदा मला प्रश्न पडले की रवींद्रांनी निसर्गाच्या या नाना विभ्रमातून आपली गीतशिल्पे तयार केली की त्या प्रतिभावंताला सतत उत्साह लाभावा म्हणून निसर्गाने त्यांना रोज नवा खेळ दाखवायचे ठरवले होते. इतक्या तऱ्हेतऱ्हेच्या मूड्सचा निसर्ग क्वचितच भेटतो. निरभ्र रात्रीचा आनंद आठवीत उठावे तर पहाट ढगांची काषाय वस्त्रे नेसून विरक्त होऊन आलेली. एखाद्या नर्तकीला रात्री रंगमंचावर चमचमताना पाहावे आणि सकाळी घरासमोरच्या लॉजिंग बोर्डिंगच्या गॅलरीत ती दातांना मशरी लावताना दिसावी तसे वाटायचे. हवेत विलक्षण गारठा की वाऱ्याने झाडे डोलण्याऐवजी कुडकुडतायत असे वाटे. गेस्ट हाऊसमधल्या पटांगणातील गाढवे देखील चुपचाप. मग एखाद्या रात्री जोरदार वृष्टी. मोसम चुकवून भलत्यावेळी असा पाऊस कोसळू लागला की गरम भजी आणि गरम चहा पुढ्यात घेऊन बसावेसेसुद्धा वाटत नाही. गेस्ट हाऊसमधला नोकर म्हणायचा, बाबू ए बृष्टी भालो नाय, चांगला नाही हा पाऊस. या महिन्यात पाऊस कोसळणे राजाला अनिष्ट, हे राज्य कोलमडणार. मी मनात म्हटले, राज्य कोलमडायचे तर कोलमडू दे, मला उद्या चंडीदासाच्या गावी जायचे आहे. तो कार्यक्रम वाहून गेला नाही म्हणजे मिळवली. मी नोकराला म्हणालो, शशधर, बृष्टी थांबणार की अशीच चालणार? के जाने बाबू, पावसाचं काय सांगावं. बाकी हे सांगायला शशाधर कशाला हवा होता म्हणा. पण पाऊस पडला म्हणजे एक बरं होतं साहेब, धूळ येत नाही. जो तो फक्त आपल्यापुरते पाहतो. शशधर खुश, कारण 2 मिनिटाचे त्याची खोली झाडणे पाव मिनिटावर आले म्हणून. आणि मी मात्र त्या पावसाला विचारित होतो, का रे बाबा, उद्या देणार का चंडीदासाच्या गावाला? सगळे काही सापेक्ष. मागे एकदा आमच्या नाटकाच्या प्रयोगाच्याच दिवशी भारतातल्या एका थोर नेत्याचे निधन झाले.
आम्ही अशावेळी एक मिनिट उभे राहून शोक प्रदर्शन करायचा की सरकारी सूतक पाळायचे ह्या फिकिरीत. लोक तिकिटाचे पैसे केव्हा परत करणार हा सवाल घेऊन उभे. आणि थिएटरचा कॅन्टीनवाला, साहेब, 1000 बटाटेवड्यांची तयारी आहे, तळायला घेऊ की घेऊ नको, ह्या प्रश्नाचे टुमणे मागे लावीत उभा. त्याला त्या राष्ट्रीय शोकप्रसंगात फक्त ते तळायची वाट पाहत पडलेले बटाटेवड्यांचे 1000 कच्चे गोळे दिसत होते. त्या पावसात मलाही चंडीदासाच्या गावी जाण्याचा कार्यक्रम चिमणार हीच भीती होती. माझ्या आणि टागोरांच्या निसर्गप्रेमातला मूलभूत फरक मला जाणवला. टागोरांच्या जीवनात निसर्गप्रेमाला टॉप प्रायोरिटी. ते त्या पावसाच्या धारानृत्यात रंगले असते. त्यांची जत्रा रोज त्यांच्या अंगणात भरत होती. आमचे निसर्गप्रेम म्हणजे ॲट our earliest convenience. हा हा म्हणता समोरच्या त्या मैदानाचा तलाव झाला. मी निमूटपणे शाळेशी जाताना मुलांनी वाटेत तमाशा पाहत थांबू नये या जुन्या शिकवणीला स्मरून सहज पाटात डोके घालून बसलो. धडा गिरवता गिरवता केव्हा डोळा लागला देव जाणे. शाळेत प्रत्येक वर्गात दोन चार झोपाळू विद्यार्थी असतातच. मी त्यावेळी झोपाळू नव्हतो. पण ह्या वयात व्याकरण वगैरे निद्रानाशावर उत्तम उपाय आहेत हे ध्यानात येत होते. कॉलेजच्या परीक्षांच्या मोसमात जशी झोप आली तशी आजतागायत पुन्हा आली नाही. सुनीतिकुमार चटर्जींचे व्याकरण छातीवर घेऊन मी गाढ झोपलो होतो. दार वाजले म्हणून जागा झालो. दुपारचा 1 वाजला होता. कॅन्टीनचा निरंजन दाराबाहेरून विचारत होता, भात खाबेन ना? जेवणार नाही? नको, मी पडल्या पडल्याच म्हणालो. की ब्यापार? तुम्ही तर सकाळी नाश्ताही घेतला नाही. ते काही नाही, थोडेसे जेवा. कॅन्टीनचे मनेजरबाबू, निरंजन, गौतम, इंद्रमणी वगैरे सेवक यांचे आणि माझे आता पाल्य-पालक संबंध प्रस्थापित झाले होते. त्यातच थोडासा गुरुशिष्य नात्याचाही रंग मिसळला होता. कारण कॅन्टीनमधल्या स्वयंपाकापासून ते मनेजरपर्यंत सर्वांनी माझा बंगालीचा नादार विद्यार्थी म्हणून स्वीकार केला होता. फुकट शिकवण्या करत होते. सहज पाठात निरनिराळ्या भाज्यांची बंगाली नावे असायची. बंगालीत कोबी म्हणजे कवी आणि कोबीला कोपी म्हणायचे, हे मी खानावळ विद्यालयातच शिकलो. एकदा आचारीबुवांनी आपल्या रान्ना घरात घेऊन माझा वस्तुपाठही घेतला होता. गेस्ट हाऊसच्या स्वयंपाकघराशी सकाळ दुपार गाणारे वैष्णव किंवा बाऊल येत. त्या स्टाफपुढे हा सांस्कृतिक कार्यक्रम चाले.
त्यात आल्यावर भाज्या चिरल्या जात. एखादे पोरगे धावत माझ्या खोलीवर येऊन, पांडेदा ताडाताडी आशून लवकर या, दारुण गानटा हयेछे, भयंकर छान गाणं चाललंय म्हणून मला ओढून न्यायचे. आणि मग आपानी ओ एकटी माराठी गानटा धोरून तो असा मराठी गाणे गायचा आग्रह व्हायचा. मी त्या गेस्ट हाऊसमध्ये आता विश्वभारतीचा गेस्ट नसून तिथल्या स्वयंपाकी वाढपी वगैरे मंडळींचा गेस्ट होतो. नाहीतरी खानावळवाल्यांशी दोस्ती हा माझा पुरातन शौक आहे. बंगालीत स्वयंपाकाला पाचक म्हणतात, तेही मला आवडले. वाचणारा वाचक तर पचवण्यासाठी रांधणारा पाचक का नसावा? मी त्या पाचकाच्या हुकमावरून जेवायला जायला निघालो. दार उघडून बाहेर पाहतो तो लख्ख ऊन. आकाश कसे आपण नाही बाई कसली धिंगामस्ती केली असा साळसूदपणाचा आव आणून स्वच्छ चेहऱ्याने वर उभे. मैदानातले पाणी त्या मुरमाड जमिनीत केव्हाच झिरपून गेले होते. इथल्या मातीत हा हा म्हणता पाणी मुरते. मी देखील चंडीदासाचे गाव पदरात पडणार ह्या खुशीत भात आणि माछेर झोल खायला गेलो. सारा दिवस कोरडा गेला आणि रात्री पुन्हा वृष्टी सुरू झाली. पण पाऊस असो वा नसो, सकाळी चंडीदासाच्या गावाला जायचेच असा मी निर्धार केला होता. सुदैवाने सकाळी ढगांच्या धमक्या पोकळ ठरल्या. बोलपूरला येऊन मी, सलील, शार्लट, सुजाता, लेबुदा अशी आमची दिंडी सर्व्हिस मोटारीची प्रतीक्षा करीत उभी राहिली. 25 वर्षापूर्वी सर्व्हिस मोटारीत माणसांची मेंढरं भरती व्हायची तशी बंगलात आजही होते. मोटार अड्ड्यावरची गर्दी आणि मोटारीच्या टपरावर बसून आजूबाजूला लटकून जाणाऱ्या पानशेजाराचे हाल पाहून विप्र चंडीदासाला बोलपुरातून प्रणाम ठोकावा असे वाटले. इथे पावसाचा चिखलही होता. भिकारी, खोमचेवाले, भांडणारे उतारू, कुठूनही वाटा काढणारे रिक्षावाले, हॉटेलातून किंचाळणारे रेडिओ असल्या तापत्रयातून मनःशांती ढळू न देता त्या भोगाला सादर होऊन उभा होतो. माशांप्रमाणे माणसेही कशी घोंगावतात ते अलिप्तपणाने पाहत होतो. बस आल्यावर त्यात घुसायची स्ट्रॅटजी कशी आखावी याची चर्चा करीत होतो. इष्टगावी जाणारी बस केव्हा येणार ह्या प्रश्नाला एखून आशबे, आत्ता येईल हे उत्तर तासभर चालले होते. शेवटी ती बस आली आणि हर हर महादेव म्हणत गनिमाची फळी तोडून घुसणाऱ्या मराठा बारगीर शिलेदारांचे स्मरण करीत आत घुसलो. समोरच्या पहिल्याच रिकाम्या बाकावरची जागा धरली. तेवढ्यात कुणीतरी माझ्या अंगावर खेकसून ती शीट मोईलांसाठी आहे असे सांगून मला उठवले.
बंगालात महिलांसाठी ट्राम बसमध्ये बाके राखलेली असतात आणि पुरुष पॅसेंजर तेथे बसत नाहीत. अजून अराजकाची मजल तिथपर्यंत गेली नसावी. मी जागेवरून उठलो. आमच्या बरोबरीच्या महिला चतुर निघाल्या. त्यांनी आमच्या जागा धरल्या होत्या. त्या आम्हाला मिळाल्या आणि त्या महिला विभागात गेल्या. बस अंतर्बाह्य ठेचून भरली. माफक भांडणे तंटे झाले. पावसामुळे माचीस भिजल्या असाव्यात. कुणी आगबीग लावली नाही, कारण बस जाळणे हा बंगालातला अतिशय आवडता जनता छंद आहे. एकदाची ती बस सुटली. वंदे मातरम हे बंकिमचंद्रांचे गीत गाताना सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम हे वर्णन आले की जरा अडखळायला होई. दुष्काळ, अवर्षण, भयानक उन्हाळा असलेल्या या आपल्या मायभूमीला सुजलाम सुफलाम म्हणणे जीवावर येई. पावसाळ्याचे 2-3 महिने सोडले तर कुठले जळ, कुठले फळ आणि कुठली शस्यश्यामला धरती. बक्किमबाबूंना एकदा पुणे सोलापूर मोटार प्रवास घडायला हवा होता. बोडक्या डोंगरांचे फोड उठलेला आणि कोरडा भूभाग पाहताना सुजल आणि सुफल असण्याऐवजी सुजलेला आणि सुकलेला तो भाग. पण नानूरच्या रस्त्याने या सुजलाम सुफलामचे रहस्य उलगडले. पूर्व पाकिस्तानात गेलेला बंगाल तर सतत सुजलाम सुफलाम. त्या मानाने पश्चिम बंगाल वृक्ष मानतात. बंगालचा संबंध दुष्काळाशी अधिक असला आणि बंगालची गौड बंगाल आणि भुके बंगाल ही दोनच रूपे आपल्या अधिक परिचयाची असली तरी मी ह्या प्रवासात पाहत होतो तो बंगाल मात्र खरोखरीच सुजल, सुफल आणि सस्यश्यामल होता. मधूनमधून डोकावणारी खेडी तर मोठीच टुमदार. अशा खेड्यांचे वर्णन रवींद्रांनी सहज पाठातल्या कवितेत केले आहे. छायार घोमटा, छायेचा घुंगट ओढून आमचे गाव बसले आहे. तो पुकूर, चहूबाजूंनी तालवृक्षांचा फेर धरलेला. मध्ये कळकाचे बेट हवेच. एक छोटेसे वाण्याचे दुकान. कुठे एखादी म्हातारी सुपात धान्य घालून पाखडते आहे. गवळ्याचं पोर गुरामागून धावते आहे. कुठेतरी थोरल्या न धाकल्या जाऊबाई घराच्या भिंती सारवताहेत. 50-60 वर्षापूर्वी रवींद्रांनी पाहिलेल्या दृश्यात आजही फरक नाही. बैलगाडीच्या गतीने चाललेली जीवनाची संथ लय. जेटवूक येवो, सुपरजेट येवो, धान्याचे शेत अश्विनातल्याच उन्हात पिकणार. बीजाचा अंकुर, अंकुराचे रोपटे, रोपट्यावर कणीस, कणसात टंच भरलेला दाणा. हे चक्र एका सनातन गतीनेच फिरणार आणि त्या चक्राशी जुळलेली जीवनचक्रेही त्या लयीतच फिरायची. यंत्रात इकडून कापूस घालून तिकडून कापड बाहेर पडते. बेसुमार वाढलेली लय. कारखान्यांनी भरलेल्या शहरात त्या लयीशी जीवनाची लय जुळवावी लागते. पण कपाशीला बोंड केव्हा धरायचे हे निसर्गाने ठरवले आहे. ती लय ठरवणारा तो संगीत दिग्दर्शक.
यंत्राची गती आपल्या हाती, धाव म्हटले धावले, थांब म्हटले थांबले. आंब्याला केव्हा मोहर फुटायचा ते आपण नाही ठरवू शकत. हाडाचा शेतकरी आणि मातृधर्म पाळणाऱ्या माता यांना सुटी नसते आणि कामाच्या तासाचे वेळापत्रकही नसते. पाळण्यातल्या पोरासारखी धरतीच्या कुशीतल्या बीजाची हाक केव्हा ऐकू येईल ते सांगणे शक्य नाही. पोराची दुखण्या खुपण्याची, भुकेची, शी लागल्याची भाषा जशी आईलाच कळते, तशी बीजाच्या सुखदुःखाची मूकवाणी जातीच्या शेतकऱ्याला कळते. पाळणा गाताना आईने पोराला व्हा गडे लवकरी मोठे असे कितीही कळवळून सांगितले तरी त्या मोठ्या होण्याची लय, उत्पत्ती स्थिती विलयाची लय दाखवणाऱ्या त्या अज्ञात डमरुधराने बांधलेली आहे. काळ्याशार मातीचे हिरवे शिवार करण्याची शेतकऱ्याला कितीही घाई असली तरी उतावळ्या मनाला शेतापेक्षाही कणखर बांध घालीतच त्याला जगावे लागते. त्याच्या शेतीची लय बदलत नाही. म्हणूनच खेड्याचे परिवर्तन सावकाश होते. वरपांगी बदल घडले तरी शेतकरी ठाय लयीच्या जीवनसंगतीचाच उपासक. आज त्या संत काहीशा बुजऱ्या खेड्यात अनेक नव्या गोष्टी आल्या. वीज आली, रेडिओ आला, सिनेमा आला, वर्तमानपत्रातल्या बातम्या आल्या. शहरांच्या धडधड धडधड धावणाऱ्या गतीतून निर्माण होणारे हादरे बसू लागले. देवावरची श्रद्धा उडाली नाही, पण धर्मकल्पना, जन्मजात उच्च नीचता, स्वर्ग नरक यांच्या खरेपणाविषयी शंका येऊ लागली. राजकीय गुंड नामक नवा पुरुष अवतार अशी काही आतली दुखणी, काही अस्वस्थता सुरू झाली. त्याबरोबर बाह्य दर्शनातही बदल घडू लागला. देवळातल्या भिंतीवरच्या देवादेविकांच्या चित्रांवर आता सिनेमांची आणि राजकीय पक्षांच्या विराट मेळाव्यांची पोस्टर्स चिकटू लागली. देवळातला हनुमंत त्या अंधेऱ्या गाभाऱ्यातच शेंदूर थापून उभा आहे हे ठीक आहे. चुकून देवळाबाहेर येऊन पाहता तर स्त्री हा एक केवळ सस्तन प्राणी आहे हे शिक्षण देण्यासाठी त्या देवळाच्या भिंतीवर चिकटवलेली सिनेमाच्या पोस्टर्सवरची चित्रे पाहून चिरंजीव हनुमंताने तिथल्या तिथे शेवटले राम म्हटले असते. शाळाच्या भिंतीवरचं दो या तीन बच्चे बस चा त्रिकोणही आला आहे. या सर्व आघातांनी युक्त अशा एका छोट्या गावाशी आलो. गाव अगदी छोटे नव्हते. टुमदार झोडप्यांच्या बाजूला सिमेंट कॉन्क्रीटच्या दोन चार कुरूप इमारतीही होत्या. सलील म्हणाला, उतरा. हेच ते चंडीदासाचे गाव नानूर. बसच्या थांब्याजवळच चंडीदासाचे देऊळ आहे. मला फक्त आठवत होता सैगलचा चंडीदास आणि उमा शशीने घडवलेले रामी धोबिणीचे दर्शन. गाव पाहून गोव्यातल्या डिचोलीसारख्या गावात आल्यागत वाटले. मंगेशीच्या देवळाकडे जाताना मुख्य रस्त्यावर कमान आहे, तशीच इथेही एक कमान होती.
त्या कमानीवर चंडीदासाच्या गीतातली प्रसिद्ध ओळ होती, सबार उपरे मानुष सत्त, ताहार उपरे नाई. सर्वाहून माणूस श्रेष्ठ, त्याहून श्रेष्ठ कोणी नाही. चंडीदासाचे रामी नावाच्या धोबिणीवर प्रेम जडले. मग रूढिनिष्ठांचे पित्त भडकणे वगैरे नेहमीची शास्त्रोक्त प्रतिक्रिया. एखादा बंगाली भटजी चंड्या शिंच्या, हवे तर ठेव तीस, प्रेमे कसली करताय वगैरे सल्लाही देता झाला असेल. बाशुली नावाच्या देवीच्या देवळातला चंडीदास हा पुजारी. बंगालात देवभक्तीचे दोनच प्रकार. एक म्हणजे बळीच्या रक्ताच्या धारेचा अभिषेक धरून देवीला प्रसन्न करणे किंवा मग बासरी, मंजिऱ्या, खोल घुंगरू या साथीत अश्रुनीर वाहे डोळा या अवस्थेत गात नाचत करायची मधुर भक्ती. सारी शक्ती रक्तबंबाळ करण्यात किंवा अश्रुबंबाळ करण्यात. त्यामुळे दुर्गा आणि कृष्णप्रेमाने बावरी झालेली राधिका या दोन मुख्य देवता. शंकर, राम वगैरे देवबाप्पा मला बंगालात थोडेसे दुय्यम दर्जाचे अधिकारी वाटले. महाराष्ट्रात मुरलीधर कृष्णापेक्षा सुदर्शनधारी कृष्णाचे कौतुक अधिक. ज्ञानदेवे भक्तीचा पाया रचिला तो देखील कुरुक्षेत्राच्या रणभूमीवरच्या कृष्णाने सांगितलेल्या गीतेवरच्या भाष्याने. प्रेम ही वस्तूच अशी आहे की दुसऱ्याने तिसऱ्यावर केलेले पहिल्याला पटत नाही. चंडीदासाला ब्राह्मणांनी बहिष्कृत केले. चंडीदास मनात म्हणाला असेल, बरं झालं, सकाळी उठून संध्या बिंध्या करायची कटकट गेली. त्याने ब्राह्मणांना सांगितले की बाशुली आदेशे कोहे चंडीदासे, धोपाणी चोरेन शार. माझ्या बाशुली देवीचा मला आदेश की माझ्या जीवनाचे सार्थक रामी धोबिणीच्या चरणातच आहे. थोडक्यात म्हणजे तुम्हाला काय करायचे ते करा, मी रामीला घेऊन नांदणार. रामी धोबीण जिथे कपडे धुत असे तो सुंदर तलावही आज पाण्याने तसाच तुडुंब भरलेला आहे. तळ्याकाठी एक देऊळ आहे. त्या देवळात मूर्तीऐवजी रामी धोबीण ज्या शिळेवर कपडे धुत असे त्या शिळेचीच देवी केली आहे. मी पाहिले त्यावेळी त्या शिळेवरची फुले ताजी होती, कुंकू वाहिलेले होते. विचार आला की त्या शिळेची पूजा करणाऱ्या एखाद्या भटजीबुवाच्या चिरंजीवाचे आजही एखाद्या धोबिणीवर प्रेम बसले तर या नानुरातले ब्राह्मण विरोधच करतील किंवा धोबी त्या भटाला धोतरासारखा बडवतील. तो मेल्यावर मात्र शिळेचे देऊळ करून चरितार्थाची सोय करतील. धर्माचा धंदा करायलासुद्धा डोके पाहिजे.
रामी धोबिणीच्या शिळेचे देऊळ करणाऱ्या त्या कोण्या अज्ञात बेरकी भटजीबुवाच्या चलाखीवर मी खुश झालो. शेवटी देऊळ देखील देवाला जगवण्यासाठी नसून माणसाच्या चरितार्थाच्या सोयीसाठीच हवे. रामी धोबिणीवर प्रेम केल्यामुळे चंडीदासाला छळ सोसावा लागला. पण छळाच्या त्या यातनातून चंडीदासाने बंगालला असंख्य मधुर गीतांची देणगी दिली. चंडीदासाला छळणारे भटजी आणि इतर रूढिग्रस्त लोक कालप्रवाहातून वाहून गेले. पण आजही बंगालातल्या खेड्यापाड्यातून चंडीदास कहे अशी सुरेल लकेर जाते. नानूरमधल्या त्या तलावासाठी ती गीते बंगाली जीवनात काठोकाठ भरून राहिली आहेत. ती ऐकताना कोणी राधा होऊन ऐकत असेल, कोणी कृष्ण होऊन, कुणी रामी होऊन तर कोणी चंडीदास होऊन. बंगाली खेड्यातून हिंडताना मला एखादा बंगाली जमीनदार बाबू बघावा अशी फार इच्छा झाली. बंगाली चित्रपटातून हुक्काबिक्का ओढणारे, शाल पांघरून वावरणारे जमीनदार पाहिले होते. महाराष्ट्रात रयतवारी असल्यामुळे इतके ठसठशीत जमीनदार नाहीत. कोल्हापूरकडे काही सरदार मंडळी आहेत, पण प्रचंड हवेली, डझनावारी नोकरांचा राबता. महालात भरपूर मोठे अंतःपुर, दारी हत्ती झुलतोय असला जमीनदार मुंबई पुण्याच्या आसपास तरी आढळला नाही. बंगाल बिहार वगैरे भागात असले जमीनदार फार. आपल्या एकेकाळच्या मराठी संस्थानिकांना त्यांच्या उत्पन्नाइतका पगार देऊन कारभारी म्हणून ते नेमू शकले असते. स्वातंत्र्यानंतर हे जमीनदार आकसत गेले आणि आता नक्षलवाद्यांनी तर त्यांचे कांडत काढायचे काम चालवले आहे. मी सलीलला सुचवले, सलीलबाबू, एखाद्या जमीनदाराचा वाडा दिसला तर उतरूया. आम्ही नानूर सोडले आणि वाटेवरच एक गाव लागले. सुजाता दी म्हणाली, इथे तो अमका अमका जमीनदार आहे, बघूया. मग आम्ही बस सोडली आणि जमीनदाराच्या शोधात निघालो. एका जुन्याट वाडापाशी आलो. दारातच गवताच्या गंजा पडल्या होत्या. मूळ वाडा आत असावा. बाहेर एका लांबलचक ओसरीला खोल्या चिकटवलेली छपरी वास्तू होती. त्याच्यामधून आत शिरण्याचे प्रवेशद्वार. दोन्ही बाजूंच्या खोल्यांमधून धान्याची पोती, तेलाचे डबे वगैरे गावातल्या किराणा भुसार मालाच्या व्यापाऱ्याचे गुदाम असावे असा माल. एकूण स्वच्छता, मोटार मेकॅनिकचे वर्कशॉप स्वच्छ म्हणावे अशी. डाव्या बाजूला एक खोली होती. तिच्यात कानावर चष्म्याच्या काड्यांऐवजी सुतळी बांधलेले एक थेट नाटक सिनेमातून पळवलेले दिवाणजी. त्यांनी एकदा वहीतून डोके काढले. आमच्याकडे हनुवटी गळ्यात खोचून चष्मा बाहेर पाहिले आणि पुन्हा चोपडीत डोळे घातले.
सलीलने कोणाला तरी धरून आत वर्दी पोहोचवली. 10-15 मिनिटे आम्ही ती पडझड पाहत उभे होतो. तिथली माणसेदेखील मोडकळीला आल्यासारखी वाटत होती. तसे भले मोठे कंपाऊंड होते, पण बागबगीच्यावरून माळ्याचा हात 2-3 पिढ्यांपूर्वी फिरलेला असावा. एक भंगलेली पुष्करणी होती. एक कोरीव लोखंडी बाक कुण्या पूर्वजाच्या शौकीनपणाची साक्ष देत गंजत पडलेले होते. काही वेळाने जमीनदार बाबू आले. 4-4:30चा सुमार होता. पण त्यांच्या डोळ्यावरची झोप पूर्णपणे उडाली नव्हती. धोतर बनियन आणि त्या बनियनवरच आमच्या सन्मानार्थ किंवा बनियनची भोके दळवण्यार्थ एक वुलन कोट चढवला होता. बनियन आणि धोतर या दोघांकडूनही पोटाचा ओसंडता आवेग आवरण्याचे कार्य चालले होते. धोतराची अक्षरशः मच्छरदाणी. चेहरा चांगला गुबगुबीत गोरा, पण दाढीला 1-2 दिवसात फुरसद मिळाली नसावी. रीतसर अशून वगैरे झाले. सलीलच्या दाढीमुळे हा साला छुपा नक्षाल तर नाही ना, अशीही शंका त्यांना आली असावी. पण सलील आणि सुजातादी हे कालीमोहन घोषांचे सुपुत्र एबम सुकन्या आहेत हे कळल्यावर त्यांना दारुण आनंद झाला. त्यांच्या लहानपणी त्यांनी कालीमोहन बाबूंना पाहिले होते म्हणे. आमच्या पितृदेवतांची आणि त्यांची मैत्री होती वगैरे वगैरे. हे बंगाली लोक वडिलांना पितृदेव वगैरे सहज म्हणून जातात. मराठीत एखाद्या सुपुत्राने आपल्या बापाची ओळख आमचे पितृदेव अशी करून दिली तर बापच पोराचा बाप काढल्याशिवाय राहणार नाही. मराठीत भलत्याच जागी संस्कृत शब्द कितीही निर्मळ मनाने वापरला तरी तो भोंदू वाटतो. पण बंगालीत मात्र सारा संस्कृत शब्दरत्नाकर. फक्त म्हातारपणामुळे दात पडून बोचरा झालेल्या भटजीसारखा का होईना, पण भक्कम चोवळे भांडे ठेवून आहे. स्वयंपाकघरातून वाढायला घ्यायचं का ह्याऐवजी चक्क भाताचे परिवेशन करायचे का असा प्रश्न येतो. माझी ओळख झाल्यावर जमीनदार बाबूंना भीषण भालो वाटले. जमीनदार बाबूंच्या मागून आम्ही मधल्या चौकात गेलो. उजव्या बाजूला उंचच्या उंच चौकोनी तिमजली घर होते. घराच्या वर्णनात बंगाली लोक न चुकता दोताल बाडी, तीनताल बाडी असे मजल्यांचे गणित सांगत असतात. सध्या आम्ही त्या वाड्यात राहतो, पण आमचा जुना वाडा पलीकडे आहे, म्हणून त्यांनी आम्हाला पलीकडे नेले. मला केवळ चहानंच भागणारी जी एक तहान असते ती लागली होती. पण जमीनदार बाबू चा खाबेन असे विचारित नव्हते. हे नक्षाल नाहीत अशी त्यांची नक्की खात्री नसावी. बाहेरच्या बाहेर हिंडवत होते. बहुधा सलीलची ती दाढी, डोकेभर भरमसाठ वाढलेले केस यामुळे हे असे झाले असावे.
आम्ही जुन्या वाड्यात गेलो. समोर उद्ध्वस्त झालेला एकेकाळचा टोलेजंग वाडा. बऱ्याचशा भिंती कोसळल्या होत्या. एखादी आपली जुनी उंची दाखवीत उभी होती. मधूनच एखादा सुरुदार खांब. मध्येच कुठेतरी सुरेख महिरप. ऐतिहासिक चित्रपटाचे शूटिंग संपल्यावर अर्धवट उचकटवलेला भव्य सेट दिसतो तसे ते दृश्य होते. वाड्याची एक बाजू त्यातल्या त्यात शाबूत होती. सुमारे 1000 माणसे लोड तक्क्याला टेकून बसावीत एवढा विस्तीर्ण दिवाणखाना. छतावरची नक्षी उडाली होती, पण जी होती ती विलक्षण नाजूक. मुसलमानी कारागिरांच्या हातची वेलपत्ती असावी. आणि एकच एक निळ्या काचेची हंडी अजूनही इथेच जीव टांगलाय असे सांगत केविलवाणेपणाने लटकली होती. जमीनदार साहेब एखाद्या गाईडच्या अलिप्ततेने आपल्या पूर्वजाच्या अय्याशीची हकीकत ऐकवीत होते. त्या दिवाणखान्यात म्हणे हिंदुस्थानातल्या तत्कालीन तमाम उस्तादांचे आणि बाईजींचे गायनवादन झाले होते. त्या दिशेला आमचा जनाना असे. त्या एका मजल्यावर लहान मोठी एकूण 120 दालने होती. 120 खोल्यातून भरून ठेवण्याइतका जनाना पूर्वजांनी जमवला होता. हे ऐकल्यावर हा वाडा उद्ध्वस्त का झाला याचे कारण विचारण्याची गरजच उरली नाही. तरीही मी विचारलेच. कारण वाडा तसा फार जुना वाटत नव्हता. फार तर 150 एक वर्षापूर्वीचा असावा. कारण मुख्य दारातल्या गॅसबत्त्यांचे स्टँड थेट लंडनचा बकिंगहॅम पॅलेस पाहून आल्यावर त्याबरहुकूम तिथल्या लोहाराकडून ओतवलेले दिसले. जमीनदाराचा परिवार हळूहळू कलकत्त्याला स्थायिक झाला. कलकत्त्यात नवा वाडा. चैनीच्याही देशी आणि नव्या विलायती तऱ्हा. सोहोब बहादूरला प्रसन्न करणाऱ्या मेजवान्या. विलायती मदिरा, मदिराक्षी. साहेब गेला, जमाना पालटला. जमीनदार बदलणे शक्य नव्हते. 120 दालनातून वाढणाऱ्या वंशवेलींना टोपल्या भरभरून फळे आली. मग भाऊबंदकीची भांडणे. कलकत्त्याचे बॅलिस्टर श्रीमंत झाले. दागिन्यांपासून हंड्या झुंबरापर्यंत जे जे मोडून खाता येण्यासारखे होते ते ते खाल्ले. मला वाटते फरशीचा संगमरवरही विकला असेल. प्रस्तुत जमीनदार साहेब काँग्रेसचे कार्यकर्तेही होते. काँग्रेसने भले भरडून खोटेच कंठी धरले होते. आता कम्युनिस्टांनी जमीनदारबाबूंच्या धोतराची चाळण केली. हल्ली म्हणे फक्त 500-600च एकर जमीन उरली आहे. कोनो रकम चोलछे. कसेबसे रसगुल्ले गिळत दिवस कंटतायत. कदाचित हा दरिद्रवेश हे त्यांचे चिलखतही असेल. पुन्हा अवश्य या, असे म्हणून त्यांनी मोहरा फिरवला. त्या नागमोड्या अरुंद गल्लीतून ढबक डुबुक करीत जाणारी त्या जमीनदाराची आकृती दिसेनाशी होईपर्यंत मी त्याच्याकडे पाहत होतो.
आयतेपणा हाच जिथे वंशपरंपरागत कुळाचार होता, अशा वाड्यातल्या 120 दालनांपैकी एका दालनात जन्माला आलेल्या जमीनदार बाबूला तो कुळाचार कसा सोडता येणार? आम्ही नव्हतो, अमूचे बाप उगीच का मग पश्चात्ताप म्हणत मिळतील ते रसगुल्ले आपले, असे म्हणत असेल बापडा. गेल्याच महिन्यात म्हणे त्याचे कोठार लुटून नेले होते. आपला तो 120 दालनांचा जनाना असलेला आणि 1000 माणसांच्या मैफिलीचा दिवाणखाना असलेला वाडा आणि वैभव देखील एका निराळ्या प्रकारच्या लुटीतूनच आले होते, हे मात्र त्याला उमजत नव्हते. पण संपली आता ही माळ. त्या आयत्यांच्या माळेतला तो अखेरचा आयता. श्रोतेहो, आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढील भागात. कथा ऐकायला आवडत असतील तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.